सी, मला असं वाटतं की प्रेक्षक आहेत ना, प्रेक्षकांना ना सिनेमाचा वास येतो ट्रेलरमध्ये, प्रमोशनमध्ये किंवा त्या सिनेमाच्या पोस्टरमध्ये. They can smell it आणि त्याच्यावरून आपल्याला कळतं की आपला सिनेमा काय ताकदीचा आहे. मला असं वाटतं की सगळ्यात महत्वाचं की आम्ही ॲज अ मेकर आम्ही ऍक्सेप्ट करणं गरजेचं आहे की प्रेक्षक नाही, आपण चुकलो. हे खूप महत्वाचं आहे असं मला वाटतं आणि ते मी माझ्या बाबतीत करतो. म्हणजे मला ऍक्च्युली ना हे सगळे मित्र आहेत ना, मला इंटरव्ह्यू झाल्यानंतर मला शिव्या घालतात, तुम्ही असं बोलू नका, तुम्ही तुमच्या सिनेमाला फ्लॉप म्हणू नका. पण मी ऍक्सेप्ट नाही केलं की मी चुकलोय तर मी कसा सुधारणार, मी कसा इम्प्रूव्ह करणार. म्हणजे मी हल्ली गेले काही एक 1.5-2 वर्ष मी बघतोय ना की मराठी सिनेमा कसा चालला पाहिजे आणि मराठी सिनेमा चालण्यासाठी आणि मग मल्याळम सिनेमामध्ये काय होतं आणि तमिळ सिनेमामध्ये काय होतं आणि मग मराठी सिनेमामध्ये, ह्याच्यावर खूप मराठीतले काही दिग्गज भाष्य करताना दिसतात मला. मी त्या सगळ्या इव्हेंटला कवी संमेलन म्हणतो, कारण त्यातले <laughs> सिरियसली, कारण त्यातले जे बोलतात ना त्यातले 90% लोकांच्या नावावर एकही ब्लॉकबस्टर नाही आणि ते सांगतात की मराठी सिनेमा कसा चालला पाहिजे. मला असं वाटतं की मराठी सिनेमा चालवणारे आत्ता जी लोक आहेत, म्हणजे उदाहरणार्थ गुलकंदचा सचिन गोस्वामी आहे किंवा आता थांबायचं नाहीचा शिवराज वायचळ आहे किंवा बाईपण भारी देवाचा केदार शिंदे आहे, ह्या लोकांनी बोललं पाहिजे मराठी सिनेमा चालवण्यासाठी काय केलं पाहिजे, because they have proved it. मी आधी पण एका इंटरव्ह्यूमध्ये बोललो, मी हे बोलणंच चुकीचं आहे की मराठी सिनेमा चालण्यासाठी हे करायला पाहिजे. नाही बॉस, कारण मी माझे गेल्या 2 वर्षात माझा सिनेमा चाललेला नाही. ये रे रे पैसाच्या निमित्ताने मी पुन्हा एकदा ट्राय करतोय आणि मला यावेळी कॉन्फिडन्स आहे की हा सिनेमा प्रेक्षकांना आवडेल आणि त्यासाठी मी सगळे प्रयत्न केले. पण जर तुम्हाला विचारायचं असेल की प्रेक्षकांना काय आवडतं, तर ज्यांनी प्रूव्ह केलंय ऍक्च्युली त्यांना विचारलं पाहिजे, कारण त्यांना कळलंय, त्यांनी असं काहीतरी त्या सिनेमामध्ये केलंय ज्याच्यामुळे प्रेक्षक आले तो सिनेमा बघायला. सो ही लोक आहेत जे आपल्याला गाईड करू शकतात. मराठी सिनेमा रादर सध्या फिल्म इंडस्ट्रीची अवस्था जेन्युअनली अशी आहे की 10 मधला एक सिनेमा चालतोय, 10 मधला हिंदी म्हणा किंवा मराठी म्हणा किंवा एनी अदर लँग्वेज. पण प्रत्येक वेळी प्रेक्षकांना दोष देण्यात काय अर्थ आहे? प्रत्येक वेळी प्रेक्षक कसे चुकतील? आपणही कदाचित चुकत असू ना. सो आपण आपल्या चुका ऍक्सेप्ट करणं खूप गरजेचं असं मला वाटतं.